नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सध्या सर्वच ठिकाणी भरपूर असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. तर अशा वेळेस आपले कपडे सुकवायचे कसे हा प्रत्येक महिलेकडे प्रश्न पडलेला असतो. आता काय होतं की आपण कपडे सुकण्यासाठी बाहेर टाकतो, परंतु तेवढ्यातच लगेच पाऊस येतो आणि सर्व कपडे ओले होऊन जातात किंवा आपली खूप अशी धावपळ होऊन जाते आणि त्या धावपळीमध्येच आपलं एखादं काम देखील वाढवा होऊन जातं. परंतु आजपासून तुम्हाला कपडे वाळत घालण्याचं जे टेन्शन आहे ते कधीच या ठिकाणी पडणार नाही. आता तुम्ही हे जे stand बघताय, प्रत्येकाला वाटत असेल की माझ्याकडे देखील अशाच प्रकारचं stand असायला हवं होतं, कारण पावसाळ्यामध्ये याची खूप गरज असते. परंतु हे stand खरेदी करायला भरपूर असे पैसे आपल्याला लागतात, परंतु ते stand आपण या ठिकाणी फक्त एका बॅगपासून बनवणार आहोत. तुमचा देखील विश्वास बसणार नाही की आपण एका बॅगपासून कसं काय stand बनवणार आहोत, ते पण बॅगला कुठेच कट न करता किंवा त्यातील कपडे देखील आपल्याला काढून घ्यायचे नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी हे stand जे आहे ते तयार करणार आहोत, ते पण सोप्या पद्धतीने फ्री ऑफ कॉस्टमध्ये. तर बघा, या ठिकाणी आपल्याला एक बॅग लागणार आहे आणि याच बॅगच्या मदतीने आपण जे कपडे वाळवण्याचं जे टेन्शन आहे आपलं ते दूर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. तर बघा, आपल्याला या ठिकाणी लागणार आहे हँगर. समजा तुमच्याकडे जर हँगर नसेल तर मेटलच्या बांगडीला असा आकार देऊन तुम्हाला घ्यायचा आहे. आणि बघा, त्यानंतर व्यवस्थित व्यवस्थित त्याला खालच्या साईडने दोऱ्या या ठिकाणी बांधून घ्यायच्या आहे. तर बघा, मी या ठिकाणी छोटे छोटे आकाराचे आपल्याला अशा पद्धतीने दोरी बांधून घ्यायची आहे. तुम्ही कितीही दोऱ्या या ठिकाणी बांधू शकतात. तर बघा, जे हँगर आहे ते अशा पद्धतीने आपल्याला हँगरच्या खालच्या साईडला आपल्याला दोऱ्या बांधून घ्यायच्या आहे. आणि सर्व गोष्टी ज्या आहे त्या फ्री ऑफ कॉस्टवाल्या आहे, कुठलाही जास्त खर्च करण्याची आपल्याला या ठिकाणी गरज पडणार नाही. परंतु आपलं जे कपडे वाळवण्यासाठीचं stand जे आहे ते परमनंटली या ठिकाणी तयार होणार आहे. तर बघा, त्यानंतर आपल्याला लागणार आहे चिमटे. ते पण आपल्या घरामध्ये अवेलेबल असतातच, कारण आपण कपडे वाळवण्यासाठी चिमटे लावतच असतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला जो दोरीचा खालचा जो टोक असतो तो व्यवस्थित या चिमटीला व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. चिमटीला आतमधली जी स्प्रिंग असते त्या ठिकाणी मी हे बांधत आहे. तुमच्या चिमटीला जर होल असेल, ते पकडण्यासाठी तिथे जर छिद्र असेल त्या छिद्राच्या ठिकाणी देखील तुम्ही दोरी बांधली तरीही चालेल. तर बघा, एका वेळेस तुम्ही एका हँगरला भरपूर अशा दोऱ्या बांधू शकतात आणि चिमटे लावू शकतात. तुम्हाला जितक्या वाटेल तितक्या दोऱ्या तुम्ही याला वर खाली आकारात तुम्ही लावल्यात तरीही चालेल, जेणेकरून आपले जे कपडे आहे ते अडचण होणार नाही, व्यवस्थित हवा सर्व कपड्यांना लागेल आणि सुकल्या देखील लवकर जाईल. त्यासाठी आपल्याला ज्या ह्या दोऱ्या आहे त्या कमी जास्त अंतराच्या म्हणजे साईजच्या घ्यायच्या आहे. एक दोरी लहान एक मोठी, एक लहान एक मोठी अशी घेतली तरीही चालेल. आणि बघा, त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक ट्रॅव्हलिंग बॅग. परंतु तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, आपल्याकडे भरपूर अशा बॅग पडलेल्या असतात. आपण ट्रॅव्हल करायचं असलं तरच या बॅगचा वापर करतो, नाहीतर ह्या घरामध्येच असंच ठेवून दिलेले असतात. तर बघा, त्याचं जे हँडल आहे बॅगचं ते आपल्याला अशा पद्धतीने बाहेर ओढून ठेवायचं आहे आणि याला कुठल्या तरी उंच जागेवर तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जसं की मी कपाटावरती याला ठेवून दिलेलं आहे आणि यामधले कपडे देखील आपल्याला काढायची गरज नाही किंवा कुठे कट करण्याची गरज नाही किंवा जास्त काही उद्योग जास्त म्हणजे जास्त डोकं देखील लावायची गरज नाही. तर बघा, या ठिकाणी आपल्याला उंच जागेवर हे ठेवून दिल्यानंतर आता तुम्ही हे stand बघताय, हे stand आपल्या या ठिकाणी कशा पद्धतीने आपण तयार करू शकतो तेच आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर बघा, जे आपण हँगरला जे चिमटे वगैरे लावले होते, दोऱ्या लावल्या होत्या, ते या बॅगचं जो हँडल आहे त्याला व्यवस्थित अडकवायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही कितीही हँडल अडकवले तरीही चालेल, ते कितीही हँगर अडकवले तरीही चालेल. तर बघा, भरपूर अशी जागा असते, कारण जे बॅगचं जे हँडल असतं की खूप लांब असतं, भरपूर आपण यावरती जे आपले हँगर आहे ते अडकू शकतो. आणि बघा, अशा पद्धतीने या दोरीला जे चिमटे लावले आहेत त्यावरती आपल्याला हे कपडे असे अडकून ठेवायचे आहे. अतिशय छान आणि सोप्या पद्धतीचे हे तयार झालेलं आहे. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीचं आपलं हे नवीन छान कपडे वाळवण्याचं पावसाळ्यासाठी उपयोगात येणारं खूप युजफुल हे जे आपलं stand आहे कपडे वाळवण्याचं ते या ठिकाणी बॅगपासून तयार केलेलं आहे. आणि I hope की तुम्हाला माझी मेहनत नक्की आवडली असेल. आवडली असेल तर कमेंट्स करायला विसरू नका, शेअर करा. धन्यवाद.